गेल्या अनेक दिवसांपासून पक्षप्रवेशाची चर्चा नाशकात सुरू होती. महापालिकेची प्रारंभ प्रभाग रचना घोषित झाल्यानंतर या पक्षप्रवेशाला वेग आला होता. अखेर सीमोल्लंघन करीत दिवाळीपूर्वी पक्षप्रवेशाची आतषबाजी केली आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीसह मनसेचे चार बड्या नगरसेवकांनी मंगळवारी मुंबई येथे मातोश्री निवासस्थानी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला. यात स्थायी समितीचे माजी सभापती तथा राष्ट्रवादीचे नगरसेवक शिवाजी चुंबळे, नगरसेविका कल्पना चुंबळे, मनसेचे माजी गटनेते अशोक सातभाई आणि नगरसेवक डॉक्टर विशाल घोलप यांचा समावेश आहे. याशिवाय माजी नगरसेवक सुनील बोराडे, ज्ञानेश्वर पाळदे, तुकाराम नवले, खंडू दातीर, गिरीश मुदलियार यांच्यासह 15 गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सोसायटी सदस्य आदींनी मातोश्री येथे शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. आज शिवसेनेत अनेक जणांनी पक्षप्रवेश केला असून नाशिकचा शिवसेनेवर किती विश्वास आहे ते या पक्षप्रवेशामार्फत दिसून आले, असे शिवसेना संपर्क प्रमुख अजय चौधरी यांनी सांगितले.
नाशिक महानगरपालिकेचे आपण पाहताय की चुंबळे आलेले आहेत, त्यांच्या सौभाग्यवतीने देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. डॉक्टर घोलप जे नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला आहे, सुनील बोराडेंनी प्रवेश केला आहे, त्याचबरोबर अशोक सातभाईंनी प्रवेश केला. आणि नाशिकमध्ये जो विश्वास शिवसेनेवरती तिथले जनतेचा आहे, जनता दाखवत आहे, त्याचबरोबर विविध पक्षातले नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश घेण्याची एक ओढ आहे त्यांच्यामध्ये. पण त्यांना माहीत आहे की महाराष्ट्र असेल, नाशिक असेल, या सगळ्यांच्या मूलभूत गरजा आणि त्यांचे जे प्रश्न आहे ती सोडवण्याची ताकद, जिद्द जी आदरणीय पक्षप्रमुखांकडे आहे आणि ज्या पद्धतीने शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी हे सर्वसामान्य जनतेच्या हिताकरता, त्यांच्या समस्यांकरता उघडरित्या भूमिका घेत आहे, ते महाराष्ट्रामध्ये मला वाटत नाही की दुसरा कुठलाही राजकीय पक्ष घेतोय. पण एका विश्वासाने या लोकांनी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. पण त्यांच्याकडनं पण शिवसेनेची शिस्त जी शिवसेनेला, शिवसैनिकांना अभिप्रेत आहे, जी संघटनात्मक आमची जी बांधणी आहे त्याची देखील बांधिलकी त्यांनी देखील स्वीकारलेली आहे. म्हणून मी या प्रवेशासंदर्भात त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि शिवसेनेची ताकद आणि शिवसेनेचा भगवा हा सातत्याने जो नाशिकवर फडकत आलाय तो यापुढेही अबाधितपणे फडकवण्याची जबाबदारी आम्ही सारेजण एकत्र येऊन घेऊ आणि साहेबांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची एक शपथ आम्ही ह्या प्रसंगी सारेजण घेतो.
सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांची इच्छा होती की आपण शिवसेनेत प्रवेश केला पाहिजे आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिवसेनेच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल, अशी माहिती शिवाजी चुंबळे यांनी दिली.
शिवसेनेमध्ये सर्व गावचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व संचालक या सर्वांनी सर्वांची इच्छा होती की आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करावा, त्या माध्यमातून आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्याला प्रवेश करण्यामागचा हेतू फक्त सगळ्या नातेवाईकांची इच्छा होती का तुम्ही शिवसेनेमध्ये आले पाहिजे, शिवसेनेमध्ये आम्हाला तुम्हाला मदत करायला खूप अडचण होती आणि त्या कारणास्तव आम्ही सर्व राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आलो आणि सगळ्यांना आनंदाचा एक बाजार पडला आणि म्हणून आता शिवसेनेमध्ये आपला जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत शिवसेनेमधून समाजाची, सर्वसामान्याची, जनतेची, गोरगरिबाची, दलिताची, आदिवासीची सर्वांना न्याय देण्याचं काम मी शिवसेनेच्या.
या प्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख अजय चौधरी, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महाराष्ट्र मंत्रिमंडळाचे आमदार दादा भुसे, आमदार अनिल कदम, शिवसेना उपनेते बबन घोलप, आमदार योगेश घोलप, शिवसेना महानगर प्रमुख अजय बोरस्ते, दत्ता गायकवाड, सुधाकर बडगुजर, कल्पना पांडे, राजू लवटे, advocate Yatin Wagh, advocate Shivaji Sahane, DG Suryavanshi, RD Dhongade, Arvind Shedke, Sachin Rane, Dilip Datir, Deepak Datir, Ajinkya Chumble, Bajirao Chumble, Ramesh Chumble आदींसह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NASHIK CITY NEWSसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, सिडको.